राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांचा Hingoli जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर असताना वसमत तालुक्यातील कुरुंदा आणि माळवटा किन्होळा परिसरामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांना तात्काळ शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तसंच वसमत तहसील इथं आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी मतदारसंघाचे आमदार राजू भैया नवघरे यांच्यासह जिल्हाधिकारी, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, पोलीस प्रशासन याही हे सर्व पाहणी दरम्यान त्यांच्या सोबत होते.
त्यामधले नांदेड असेल, Hingoli असेल आणि याच्यानंतर परभणी जिल्हा असेल, इथं दौरा प्रामुख्याने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी मला इथं पाठवलेलं आहे. तातडीची मदत आपल्याला शेतकऱ्यांना ताबडतोब काय काय करता येईल, तातडीची मदत आपल्याला शेतकऱ्यांना ताबडतोब काय काय करता येऊ शकते. मनुष्य हानी झाली असेल, गुरांची हानी कुठे काही झाली असेल, घरांची पडझड काही झाली असेल, घरांची पडझड झाली असेल. पंचनामे हे प्राप्त झाल्यानंतर राज्यातले सगळे पंचनामे आमच्याकडे येत असतात, पंचनामे आमच्याकडे येत असतात आणि राज्यातले पंचनामे आल्यानंतर इथले पंचनामे आल्यानंतर एकत्र आपल्याला किती नुकसान भरपाई द्यायची आहे याचा आकडा काढला जातो. लाख आकडा काढला जातो. लाख आपल्याला असं म्हणायचं, असं म्हणणंच मुळात चुकीचं आहे. 1 रुपयात पीक विमा काढताय, 1 रुपयात पीक विमा काढताय, हे कोणत्या भावा करताय, त्या भावा करताय? समजा 7.5 HP पर्यंत आपण 7.5 HP पर्यंत आपण वीज बिल माफ केलेलं आहे. माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचं लाख लाख दीड दीड लाख बिल थकलेलं, लाख बिल थकलेलं होतं. ते कोणत्या भावांकरता होतं? समजा जर कोण मदतीचा हातभार लावतोय, त्याच्या परिवाराकरता लावतोय, त्याच्या परिवाराकरता लावतोय, जवळजवळ हे 47,000 जी जमीन खरडून गेलेली असेल ती शेतकऱ्यांकरता केलेली आहे. असा लाडका भाऊ आणि लाडकी बहीण करण्यापेक्षा शेतकऱ्यांना समाधान वाटेल अशा पद्धतीचं काम हे त्याच्या परिवाराकरता केलं जातं. आणि लाडकी बहीण योजना जरी राहिली ती सुद्धा.